रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज शुक्रवार विशेष श्रावण मास विशेष सुंदर चालीतील सुंदर लक्ष्मीचे भजन तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा, पाना फुलांच्या करुणी माळा, घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतिनी ओवाळीन, दीप ज्योतिनी ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतिनी ओवाळीन, दीप ज्योतिनी ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.